बेरोजगारांना हाताला काम देण्यासाठी औद्योगिक वसाहतीची गरज, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. भविष्यात युवकांना रोजगार उपलब्ध केल्याशिवाय जीवन सुखी समृद्ध होणार नाही, याची जाणीव ठेवून आकिवाट व सैनिक टाकळीच्या गायरान जागेत औद्योगिक वसाहत होणारच, परंतु औद्योगिक वसाहत होत असताना कोणाच्याही घरची वीट हलणार नाही, हा शब्द माझा आहे. या शब्दाशी मी कटिबद्ध राहीन, अशी ग्वाही त्यांनी दिली. आकिवाट येथे झालेल्या विकास कामाचे लोकार्पण सोहळा व विविध विकास कामाचे उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले, भविष्यात आपली जमीन वाढणार नाही, म्हणूनच कष्ट करणाऱ्या महिला वर्गाला काम देण्यासाठी औद्योगिक वसाहतीची गरज आहे, असे प्रतिपादन आमदार यांनी केलं. यावेळी उपस्थितांचे स्वागत व प्रास्ताविक ॲडव्होकेट अरुण कल्लण्णावर यांनी केले. मनोगत व्यक्त करताना पापा चौगुले यांनी आमदारांच्या विकास कामाचे कौतुक केलं, तर ग्रामपंचायत सदस्य शीतल हळीगडे यांनी विकास कामाबद्दल कौतुक करून अभिनंदन केले. विशाल आवटी यांनी या पाच वर्षात आकिवाट गावात झालेल्या विकास कामे व होणारी कामे याचा आलेख वाचून दाखवला. शेवटी आभार प्राध्यापक दीपक हुजरे यांनी मानले. कार्यक्रमावेळी सरपंच वंदना पाटील, उपसरपंच आप्पासो म्हैशाळे, ग्रामपंचायत सर्व सदस्य तसेच ताजुद्दीन तहसीलदार, प्रकाश पाटील टाकवडेकर, आप्पासो बडबडे, आप्पासो दानोळे, जव्हारचे संचालक संजयकुमार कोतळे, राजाराम कल्लाण्णावर, मारुती कोळी, प्राध्यापक तानाजी हुजरे, गणपती कागे, अण्णासाहेब चिंचणे, भगतसिंह राजपूत यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. सभास्थ सभास्थळी सर्व समाजाच्या वतीनं आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महेश घोटणे यांनी केलं. Basav Kranti न्यूजकरिता आकिवाटहून रमेश कुमार मिठारे.